नुसतं शेती करून पोट भागेल का हो? तर याचं उत्तर कदाचित तुम्हाला येत्या चार पाच तारखेला जरूर मिळेल. वपू काळे सांगतात की आपल्या लहान मुलांना आपण लवकरात लवकर चांगल्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत, नाहीतर ते स्पीड ब्रेकरला डोंगर समजतील. आपल्या लहान मुलांना माती, पिकं, वनस्पती, निसर्ग, झाडं झुडपं माहिती आहेत का? मुळात तुम्हाला आणि आम्हाला ते माहिती आहे का? शेती शिकावी लागते का? अगदीच शिकावी लागते, कारण इंजिनिअरिंग आणि डॉक्टरकी देखील आपल्याला शिकावी लागते. बारा हजार वर्षापूर्वी ज्या ॲग्रिकल्चरबरोबर आपण ॲग्री केलं होतं ती शेती संस्कृती म्हणजे आपल्या शेतामध्ये केमिकल टाकायचे आणि ते धान्य विकायचं इतपतच आहे का? आम्ही जमीन तर घेतली, पण ती कसायची कशी, त्यातून फायदा कसा करायचा आणि आपल्या पोटापुरतं धान्य कसं पिकवायचं, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही आपल्याला माहिती नाही आहेत. आणि म्हणूनच माझे गुरु Rajendra Bhat येत्या शनिवार रविवारी आपल्यासाठी शेती का करायची, कशी करायची आणि कशासाठी करायची या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी झूमवरती एक ऑनलाईन सेशन घेत आहे. रजिस्ट्रेशनसाठी फक्त उद्याचा दिवस बाकी आहे आणि तुम्ही त्यासाठी खालील नंबरवरती संपर्क करू शकता. आपल्या पुढच्या पिढीने स्वतःसाठी तरी शाश्वत अन्न निर्माण करण्याची गरज आहे आणि ते ज्ञान मिळवण्याची गरज आहे, म्हणून या वर्कशॉपला आपण जोडलं गेलं पाहिजे. ह्या नवीन वर्षाची सुरुवात आपण शेतीमय करूयात. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.